नमस्कार. राजहंसनं माझ्यातल्या कादंबरीकाराची मला जाणीव करून दिली आणि खरोखरच ही गोष्ट खरी आहे. रामायण किंवा रामकथा ही भारतीय माणसाच्या जीवनाचं एक अंग आहे असं आपल्याला म्हणता येईल. लहानपणी मनोरंजनाच्या माध्यमातून आणि नंतर चिंतनाच्या माध्यमातून तो रामकथेशी कायमच जोडला गेलेला असतो. माझ्या बाबतीमध्ये लहानपणी रामकथा ऐकल्यानंतर, रामायण ऐकल्यानंतर थोड्याशा कळत्या वयामध्ये मैथिली शरणगुप्त यांचं साकेत, गदी माडगुळकरांचं गीतारामायण आणि मोरारी बापू हरियाणी यांनी सांगितलेल्या दहा दिवस सलग सांगितलेल्या रामकथेचा माझ्यावरती खूप प्रभाव पडला. पण गेली काही वर्ष पुन्हा एकदा मी रामायणाकडे वळलो आणि मग वाल्मिकी रामायण वाचून काढलं, मग तुलसी रामायण, अध्यात्म रामायण, वशिष्ठ रामायण, या सगळ्याच्या वाचनात तर माझ्या असं लक्षात आलं की या पानापानांच्या मध्ये दडलेल्या सीतेचं एक वेगळंच रूप मला दिसतं आहे. हे मला दिसलेलं रूप म्हणजेच माझी सीता ही कादंबरी. मधल्या काळामध्ये अर्थातच सर्वच भारतीय माणसांच्या मनामध्ये ज्या पद्धतीने सीतेचं एक चित्रण करण्यात आलं होतं की आपल्याला वाटायला लागलं होतं की ती अबला आहे, ती अन्यायग्रस्त आहे, राम हा एक अत्यंत अन्याय करणारा राजा आहे, त्या पद्धतीचा त्या सगळ्याचा माझ्यावरही नाही म्हटलं तरी थोडासा परिणाम झाला. पण या सगळ्या गोष्टींच्याकडे पाहत असताना या सगळ्या मांडणीतल्या काही फटी मला दिसत होत्या. स्त्रियांना शिक्षण दिलं जात नव्हतं असं म्हणावं तर मला गार्गी, मैत्रेयी, अहिल्या या सगळ्या जणी दिसत होत्या. स्त्रिया घरामध्ये बंद होत्या असं म्हणावं तर कैकई समक्ष दशरथाबरोबर युद्धावर गेलेली मला दिसत होती. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की या सगळ्याकडे एका वेगळ्या नजरेने त्याचा शोध घेतला पाहिजे आणि तो माझा शोध म्हणजेच सीता ही कादंबरी. यातली सीता ही शोधत असताना, तिची सगळी रचना करत असताना मला असं लक्षात आलं की ती विचारी आहे. लहानपणी तिला राजनीतीचे धडे जनक राजाने दिलेले आहेत. त्यानंतर तिनं घेतलेले प्रत्येक निर्णय हे तिचे स्वतःचे निर्णय आहेत. म्हणजे वनवास हा फक्त रामाला दिला होता, पण मीही त्याच्याबरोबर वनवासाला जाईन हा सीतेचा स्वतःचा निर्णय होता. तू घरामध्ये बसून राहा, घराच्या बाहेर पडू नकोस, ही लक्ष्मणानं आखून दिलेली रेखा, ही लक्ष्मण रेखा तिने ओलांडली, कारण दारामध्ये एक साधू उभा आहे, एक तपस्वी उभा आहे, त्याचं स्वागत आणि आतिथ्य मला केलंच पाहिजे, हा निर्णय तिचा होता. असे विविध प्रकारचे निर्णय मला तिचे दिसायला लागले आणि माझ्या असं लक्षात आलं की आत्तापर्यंत आपल्या मनावरती कोरली गेलेली किंवा कोरण्यात आलेली सीता या पलीकडे एक सीता आहे आणि तिचा मी शोध घेण्याचा प्रयत्न केला, तिचा मी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. ती ही माझी सीता या कादंबरीमधली सीता आहे.
आणि ज्या क्षणी तिला कळलं की रावण आपल्यावर बळजबरी करूच शकत नाही कारण रावणाला शाप आहे, तेव्हा तिची काळजी मिटली, तिची चिंता गेली. पण तिच्या मनामध्ये नवीन एक चिंता निर्माण झाली रामराज्याची. कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये मशगूल झाल्यानंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुढे काय याचं काहीच व्हिजन नसल्यावर कशा कशी अनेक दशकं एखाद्या देशाची वाया जाऊ शकतात हे जगामधल्या अनेक राष्ट्रांनी अनुभवलेलं आहे. सीतेला माहीत होतं हा लढा आहे, हा लढा संपणार, हा लढा संपल्यानंतर पुढे काय. ती रामराज्याचं चिंतन करायला लागते, रामराज्याचा एक रोड मॅप तिच्या डोळ्यासमोर तयार व्हायला लागतो आणि तो रोड मॅप करणारी, रामराज्याची व्याख्या ही समत्व आहे हे ठासून सांगणारी सीता ही माझ्या कादंबरीमध्ये आहे. अर्थात हे सगळं मांडत असताना काही लोककथांचा आधार मी घेतला, वेगवेगळ्या रामायणांचा आधार मी घेतला आणि अर्थात मला असं वाटतं की मी एक भाग्यशाली लेखक आहे कारण मी या मातीतला लेखक आहे आणि या मातीमध्ये आपला धर्म, आपली संस्कृती, आपले धर्मग्रंथ, आपल्या धारणा यांचं पुनर्अवलोकन करण्याचं एक स्वातंत्र्य आहे जे अन्य ठिकाणी आपल्याला आढळत नाही. ते स्वातंत्र्य मी घेतलं आणि पुन्हा एकदा मी माझ्या पद्धतीने सीतेकडे पाहण्याचा प्रयत्न केला. यामध्ये दुसरा एक स्तर जो आहे तो वाल्मिकी हे रामायण लिहित असताना एका लेखकाची जी रचना प्रक्रिया आहे त्या रचना प्रक्रियेकडे सुद्धा मी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मग माझ्या असं लक्षात येलं येतं की वाल्मिकी हे आपलं श्रद्धास्थान आहे आणि तो आद्य लेखक आहे असं आपण त्यांच्याबद्दल म्हणतो, पण एक लेखक म्हणून मी त्यांच्यातली लेखनाची प्रक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न केला. ती समजून घेण्याची प्रक्रिया म्हणजे माझी सीता ही कादंबरी आहे. पण मला विशेष आभार मानायचे आहेत माझ्या आईचे आणि माझ्या वडिलांचे, जे आज जरी हयात नसले तरी रामायण त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवलं, ते मी या निमित्ताने आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. आपण त्याचं स्वागत कराल अशी माझी खात्री आहे. धन्यवाद.
सीते, यापुढे जर रावणानी बलानी शीलहरण केलं तर अन्याय झाला असं म्हणू नकोस, त्यापेक्षा आपणहून स्वाधीन हो, म्हणत महर्षी छद्ममूर्ती ताडताड चालत बाहेर पडले. सीतेच्या पायाखालची जमीनच सरकली. खरंच रावणानी बलप्रयोग केला तर त्याआधी प्राणत्याग करायला हवा. तिने त्रिजटेला विनवलं. त्रिजटे सखे, माझं दुःख तू जाणतेस. रावणानी बलप्रयोग केला तर काय होईल माझं? मला एक छोटं शस्त्र आणून दे. रावणाने असा प्रयत्न केला तर मी माझा प्राण त्यागेन. त्रिजटा शांत होती. तिने शांतपणे आधी त्या महर्षींसमोर ठेवलेली फळं भिरकावून दिली. त्यांनी स्पर्श केलेली फळं तिला दृष्टीसमोरही नको होती. मग तिने आसनं बाजूला रचली. राक्षसींना बाजूला जायला सांगितलं. ते पाहून जानकीचा धीर सुटायला लागला. त्रिजटे, तू अशी शांत कशी? माझ्या मनातली वादळं जाणवत नाहीत का तुला आता सुद्धा?
त्रिजटेने स्मित केलं. जानकीला हाताला धरून खाली बसवलं. मग ती बोलू लागली, तो पापी रावण तुझ्यावर बळानी हात टाकूच शकत नाही. का? त्याला कोण अडवणार? इथल्या कणाकणावर त्याची सत्ता आहे, सीता म्हणाली. मग अजून का थांबला? का मसणात बसून पिशाच्यांच्या पूजा घालतोय? त्रिजटेने विचारलं तशी सीता निरुत्तर झाली. तो डोमकावळा म्हणाला तसा रावण संयम बाळगतोय, तुझ्या मनपरिवर्तनाची प्रतीक्षा करतोय असं वाटतं तुला? अगं रामप्रिये, रावण तुझ्याशीच काय, पण कुठल्याही स्त्रीशी तिच्या संमतीशिवाय रत होऊच शकत नाही, बलात्कार करू शकत नाही. का? तो लंकापती आहे, त्याला काय अशक्य आहे? सीतेने आश्चर्याने विचारलं. शक्य असतं तर थांबून राहिला असता तो, त्रिजटा म्हणाली. पण अजून सीतेचा संभ्रम दूर झाला नव्हता. ब्रह्मकन्येच्या शापात बांधला गेलाय तो, त्रिजटा वदली. काय? सीतेचे नेत्र विस्फारले गेले. होय, पुंजिकत्सलेच्या शापाच्या भयानं. ब्रह्मकन्या पुंजिकत्सला एका युवकाच्या प्रेमात होती. तो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. एकदा एकदा ती त्याला भेटून परतत होती. तिच्या मनात त्याचंच ध्यान होतं. रावणाची पापी कामातूर दृष्टी तिच्यावर पडली. त्यानं तिला अडवलं. तिने विनवण्या केल्या, हात जोडले, पण त्या कामांधानं तिच्यावर तिच्यावर बलात्कार केला. तेव्हा जानकी थरारली. त्या मानी कन्येनं मृत्यूला कवटाळलं, पण मरताना रावणाला शाप दिला. यापुढे जेव्हा जेव्हा एखाद्या स्त्रीशी तिच्या मर्जी विरुद्ध बळाने संग करशील तेव्हा तुझ्या मस्तकाची शंभर शकलं होऊन तुझ्याच पायाशी लोळण घेतील. रावण हसला, उन्मत्तपणे हसला. पण तिचं मन सच्च होतं, प्रेम पवित्र होतं. तिने शापवाणी उच्चारली, त्याच वेळी आकाशवाणी झाली, तथास्तु पुंजकत्सले. आणि ते ऐकून तिने प्राण सोडले.
मग मात्र रावण भेदरला. तेव्हापासून रावण कुणाशीही बळानी संग करू शकत नाही, करू धजतच नाही. अगं म्हणून तो तुला विनवणी करतोय, मंधणी करतोय, तुला आमिष दाखवतोय आणि तरीही तू बधत नाहीस. मग केवळ धमकावतोय. तू निश्चिंत राहा, तुझ्या शिलाला धक्काही लावू शकत नाही तो. त्या ब्रह्मकन्येचे किती उपकार आहेत ना स्त्री जातीवर. सीतेने मनोमन तिला वंदन केलं.
त्रिजटेकडून सभेतील वार्ता सीतेच्या कानावर पडली होतीच. लंकेत बिभीषणासारखा समंजस विद्वान होता, तोही रावणानं गमावला. आता त्याचा विनाश जवळ येत आहे असं तिला वाटलं. तिच्या मनातला बिभीषणाबद्दलचा आदर अधिकच वाढला. इतक्यात एक राक्षसी धावतच आत आली. तिच्या मुद्रेवर विस्मयाचे भाव होते. जणू तिने जे पाहिलं त्यावर तिचाच विश्वास बसत नसावा. काय झाले? जानकीनं विचारलं. इतक्यात अशोकवनाच्या द्वाराशी एक रथ थांबल्याचा आणि बरीच लगबग झाल्याचा ध्वनी ऐकू आला. कोणीतरी महत्वाचं आल्याचं तिला जाणवलं. तिनं पाहिलं, एक अत्यंत रूपवान, कोमल आणि सात्विक व्यक्तिमत्व प्रवेशत होतं. सारं शरीर अत्यंत सुडौल होतं. देहबोलीत कमालीचं मार्दव होतं. तिच्या आगमनानं सारा परिसरच पवित्र, मंगल आणि पुलकित झाल्याचं तिला जाणवलं. महाराणी मंदोदरी. त्रिजटा हळूच कुजबुजली. महाराणी मंदोदरी? सीतेचा श्वासच अडकला. ह्यांचं काय काम इथे? आता याही आपल्याला रावणाच्या अधीन व्हायची सूचना करणार? एका पत्नीवर ही वेळ येणं हे किती विदारक आहे तिला वाटून गेलं. ती सामोरी गेली. तिनं त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या चरणांना स्पर्श केला. त्या सीतेच्या या कृतीनं चक्रावलेल्या दिसल्या. सीतेनं त्यांना आसन दिलं. हातात जलपात्र देत ती त्यांच्या चरणांजवळ बसली तेव्हा त्या संकोचल्याच. म्हणाल्या, जानकी, आपण इथं बसावं. महाराणी, आपण ज्येष्ठ आहात. केवळ वयानच नव्हे तर व्यासंग आणि अनुभवानही. मला आपण असे संबोधू नये, विनंती आहे. मंदोदरीनं पाहिलं. या अनुपम सुंदरीच्या मुखावर अहंकाराचा लवलेशही नाही. रावणासारख्या महाबलाढ्य लंकाधिपतीने दास्यत्व स्वीकारण्याची तयारी दाखवावी याचा गर्व नाही. इतके दिवस या बंदिवासात असूनही हिच्या मुखावर दीनवाणा अथवा भयभीत झाल्याचा भाव नाही.
ऐकले होते तशीच आहे ही. वेगळीच मूर्ती आहे विधात्यानं घडवलेली. दोघी एकमेकींकडे पाहत होत्या. काही क्षण रितेच गेले. त्रिजटेनं गोरस आणि काही फळं आणून ठेवली. बाहेर राक्षसी एकमेकींशी कुजबुजत होत्या. महाराणी इथे येतील अशी त्यांना कल्पनाच नव्हती. जानकी, त्या बोलू लागल्या, माझ्या पतीनं जे केलं त्याचं समर्थनही मी करणार नाही आणि एक पतिव्रता या नात्यानं त्यांचा निषेध करण्याचा अधिकारही मला नाही. त्यांच्या स्वरात मार्दव होतं. त्यांच्या निकट बसल्यावर त्यांच्या कांतीचं तेज तिलाही जाणवत होतं. हे महासती, आपल्यासारख्या परिपूर्ण स्त्रीला सोडून माझ्यासाठी प्राणपणाला लावणं म्हणजे आम्रवृक्षाला सोडून पलाश वृक्षाकडे फळं मागण्यासारखं आहे. मंदोदरीच्या चेहऱ्यावर खिन्नता दाटली. मी तुला महाबली रावण राजाच्या स्वाधीन व्हायला सांगण्यासाठी आलेले नाही. मला तुला प्रश्न करायचा आहे आणि निषेधही. महादेवी, निषेध? तू बुद्धिवंत आहेस. युद्धातल्या महासंहाराची तुला जाणीव आहे. मग हे जानकी, तो हनुमंत तुला भेटून गेला, तो तुला माते माते असे संबोधत होता. होय, मला पुत्रासारखाच आहे तो महाराणी. मग त्याचा स्पर्श तुला वर्जित असण्याचं कारण नव्हतं. युद्धासाठी राम लक्ष्मणांना तो इथे आणू शकतो तर तो तुला परत नेऊ शकत होता. कितीतरी विध्वंस टळला असता. का नाही गेलीस? आता इथल्या राक्षसी विधवा निपुत्रिक होतील. त्यांच्या नेत्रात अश्रू तरळले. की तुलाच युद्ध हवे होते? प्रतिशोध हवा होता? सीता काही क्षण मौन राहिली. मग तिनं म्हटलं, प्रतिशोधाची कसलीही भावना माझ्या मनात नाही आणि युद्ध म्हणाल तर आता ते कोणाच्याही हातात उरलेलं नाही. कारण आता जो संघर्ष होणार आहे तो दोन संस्कृती, दोन विचारांचा आहे, दोन राजांचा नव्हे. तिनं त्यांना सांगायला सुरुवात केली. एकाच म्यानात दोन खडग मावत नाहीत, तद्वतच हे दोन विचार एकाच वेळी पृथ्वी तलावर नांदू शकणारे नाहीत.
हे साम्राज्य विस्ताराचेही युद्ध नाही. तसे असते तर सुग्रीवाचा नव्हे तर स्वतःचा राज्याभिषेक घडवून घेतला असता राम लक्ष्मणांनी. लंकेतही असेच घडेल. हा महासंग्राम आहे आणि यात सजीव समूहाचं भवितव्य ठरणार आहे. बरंच काही विस्तारानं स्पष्ट करत ती म्हणाली, आपण दोघी या संघर्षात आता कुठेच नाही आहोत देवी. या गर्तेत सगळेच भरडले जाणार आहोत. मंदोदरी शांतपणे ऐकत होती. मग ती उठली. मी तुझी केवळ क्षमाच मागू शकते जानकी. तिने हात जोडले, पण सीतेनं त्यांना अडवलं. नाही देवी, मला आशीर्वाद द्या. माझ्या हातून सारासार विचारानेच कर्म घडावं आणि त्यातून माझ्या वाट्याला येणाऱ्या प्रारब्धाला सामोरं जायचं बळ मिळो, हाच आशीर्वाद द्या. त्यांनी तिला पोटाशी धरलं. त्यांच्या भविष्यातला काळोख त्यांना जाणवला होता आणि सीतेच्या भाळी लिहिलेला पहाटेचा शुद्ध आणि तेजस्वी सूर्यही. बुद्धिमती आहेस, राम भाग्यवान आहे. एक पतिव्रता म्हणून मी रावणाचं पूजन करते आणि करत राहणार. पण त्या क्षणभर थांबल्या. मग दीर्घ श्वास घेत म्हणाल्या, पण रावण पूजण्याची दुर्बुद्धी कोणाला न होवो.
तातडीनं भरवलेल्या राजदरबारात मंत्रीगणांनी कैकईच्या वरांचा प्रस्ताव साफ धुडकावून लावला. राजदरबारात एकीकडे संतापही होता तर दुसरीकडे या प्रसंगातून बाहेर कसं पडायचं याची चिंताही होती. महाराज दशरथ तर हतबल होऊन सिंहासनावर बसले होते. राम लक्ष्मण एका आसनावर बसले होते. त्यांच्या मागे सीता आणि उर्मिला होत्या. तातडीनं बोलावलेल्या या सभेत समस्त मंत्रीगण उपस्थित होते. हे दोनही वर नाकारायचे यावर दुमत नव्हते, फक्त ते कोणत्या शब्दात यावरच खल सुरू झाल्यासारखे दिसत होते. एक एक मुत्सद्दी तोडगे काढू लागले. लक्ष्मण क्रोधाने थरथरत असला तरी स्वतःवर संयम बाळगून होता. राम शांत होता. उर्मिलेच्या चेहऱ्यावर या सगळ्याचा अर्थच लागत नसल्याचे भाव होते. यातून काय तोडगा निघेल ग? तिनं सीतेच्या कानाला लागत विचारलं.
यातला कुठला तोडगा तुला योग्य वाटतोय? सीतेचा चेहरा गंभीर होता. तिने म्हटलं, राजदरबारात आहोत आपण, राजनीती विलक्षण असते ग. निघणारा तोडगा योग्य असेलच असं नाही, न्याय्य असेलच असंही नाही. सभेतले मुत्सद्दी तो न्याय कसा आहे हे भासवण्यात बुद्धीची पराकाष्ठा करतील आता. इतक्या सेनापती उठून उभे राहिले. महाराज, हा वर दिला गेला तेव्हा जवळपास कोणीही नव्हतं, त्यामुळे राणी कैकईंना हे सिद्ध करणं अवघड जाईल. आपण सरळ वर दिल्याचेच नाकारू शकता आणि हे असत्य संभाषण राज्याच्या भल्यासाठी केले असल्याने त्याचे पाप आपणास लागत नाही. लक्ष्मणाला हे पटले. तो या मुद्द्याचं जोरदार समर्थन करणार इतक्यात रामच म्हणाला, स्वप्नात राज्य दान केलं तरी स्वप्न संपताच प्रत्यक्षातही ते राज्य दान करून टाकल्याचीही उदाहरणं आहेत आपल्याकडे. मग एक ज्येष्ठ मंत्री मणिरत्नाकर उभे राहिले, म्हणाले, जर असत्य भाषण करायचं नसेल तर काही तांत्रिक मुद्द्यांचा विचार करून हे संकट टाळता येईल. त्यांच्या मुत्सद्दीपणाची ख्याती असल्याने सभा अत्यंत आशेनं त्यांच्याकडे पाहायला लागली. पण मी कसलीही पळवाट काढणार नाही, दशरथ महाराज म्हणाले. त्यांच्या स्वरात वैफल्य होते, नैराश्य होते. हा दिवस पाहावा लागेल, त्यापेक्षा मृत्यूनं का नाही आलिंगन दिलं असंच जणू त्यांचा चेहरा विचारत होता. आता पुढे झाले पाहिजे हे अमात्य सुमंत्रांनी ताडले. ते उभे राहिले, शांत स्वरात बोलू लागले, महाराज, नम्रपणे एक विचार मांडू इच्छितो, आज्ञा असावी. महाराजांनी मान डोलावली. त्यांचा चेहरा काळवंडला होता. हा आपला कौटुंबिक मुद्दा आहे, संपूर्ण राज्याला त्यासाठी वेठीस धरण्याचा अधिकार आपणास आहे का? राज्याच्या हिताला प्रथम प्राधान्य देणे हे राजाचे कर्तव्य असताना अशा वैयक्तिक वचनांना या सभेनं का महत्त्व द्यावे? मुद्दा महत्त्वाचा होता. सभा क्षणभर मौन झाली. हा मुद्दा फार महत्त्वाचा होता. राजाला राजधर्म सांगणारा होता. महाराजही विचारात पडल्याचे पाहून सुमंत्राने अजून एक खेळी केली. आता तात्विक चिंतनाला भावनेचीही जोड देण्याची वेळ आली आहे हे त्यांना दिसत होते आणि त्यांनी आपला चेहरा वळवला सीतेकडे. राम आणि महाराज दशरथ रघुकुळाच्या या रीतीचा आदरच व्हावा असेच म्हणतील.
पण नव्याने या घरात आलेल्या सीतेला हे पटणार नाही. तिच्याकडूनही या निर्णयाला विरोधच होईल आणि मग काम सोपे होईल अशी पक्की खात्री बाळगत अत्यंत मृदू आणि आत्मीयतेनं भरलेल्या स्वरात ते म्हणाले, सीते जनककन्नी, या नगरीत तू आलीस आणि आम्ही तुझे स्वागत हे असे केले, याबद्दल क्षमा असावी. पण तूही मिथिलेच्या पाठशालेत राज्यशास्त्राचा आणि राजनीतीचा अभ्यास केला आहेस. तूही आपले मत मांडावेस असे मला वाटते. आता सीतेकडूनही महाराजांना विनवले जाईल आणि मग त्यांच्या आदर्शवादाचा महाकाय पर्वत ढासळवणे सोपे होईल. असंख्य शस्त्रांनी जे होत नाही त्याला स्त्रीचे दोन अश्रू पुरतात. सीतेच्या भावनेचा बाण फुटेल या अपेक्षेनं ते ऐकू लागले. सीता विनम्रपणे उभी राहिली. तिने हात जोडून सर्वांना वंदन केले. तिचा स्वर दाटून आला होता. पापण्या आड लपवलेले अश्रू सगळ्यांना जाणवत होते. सुमंत्र आश्वस्त मुद्रेने पाहू लागले. रामानं तिच्याकडं कौतुकाने पाहत मान डोलावत खुणेनंच तिला स्पष्टपणे बोलण्याची खूण केली. मी जनक कन्या आता या कुळाची स्नुषा म्हणून प्रवेशते आहे. मिथिलेप्रमाणेच इथेही आपण स्त्रियांचा असा सन्मान करता हे पाहून मला हर्ष होतोय. माझे मत मांडण्याआधी मला महाराजांना एक प्रश्न विचारायचा आहे. सभा शांत होती. आपल्या नवविवाहित स्नुषेची शालीनता त्यांना मोहित करून गेली. महाराजांनी तिला अनुज्ञा दिली. महाराज, आपण वचन दिले ते शब्द काय होते याचे स्मरण आहे का आपल्याला? सुमंत्र क्षणभर संभ्रमात पडले. त्यांना अशा संवादाची अपेक्षाच नव्हती. ते विनवणी अश्रुपात यांच्या प्रतीक्षेत होते. होय सीते, महाराज क्षीण स्वरात सांगू लागले. सारथ्याच्या मृत्यूनंतर रणात माझा रथ अत्यंत चतुराईनं हाकला तिनं. एक दोनदा तर रथाची दिशा बदलल्यामुळेच मी वाचलो, अन्यथा बाणांनी माझ्या हृदयाचा मस्तकाचा वेधच घेतला असता. मी कैकेयीला म्हटलं. सभा निर्जीव असल्यासारखी स्तब्ध होती. प्रिये, आज तू अयोध्येच्या राजाचे प्राण वाचवून समस्त अयोध्येवरच उपकार केले आहेस, अन्यथा आज सिंहासन रिकामे झाले असते.
आपल्याला अजून संतती नाही, त्यामुळे रघुकुळ निर्वंश झाले असते. रघुकुळाचा राजा या नात्यानं मी तुला वचन देतो की महाराज. सीतेनं त्यांना अडवलं. शब्द गेला आहे तो अयोध्येच्या राजाकडून. आता सिंहासनावर कोणीही बसले तरी त्याला तो पूर्ण करावाच लागेल. सुमंत्र शक्तिपात झाल्यासारखे आसनावर कोसळलेच. रामाच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. दशरथ महाराजांच्या मुखावर वेदना दिसायला लागली. लक्ष्मणाचा चेहरा कसानुसा झाला. उर्मिला गोंधळली होती. मंत्रीगणाच्या चेहऱ्यावर विस्मय दाटला आणि सभेत एकच गोंधळ उडाला. या सगळ्याच्या परिणामांचा विचार केला आहे का सीते? आदर्शाच्या ओझ्याखाली कित्येक राज्य अस्ताला गेली आहेत. ज्येष्ठ मंत्री मणिरत्नाकरांनी आपला रोष व्यक्त केला. महोदय, शत्रू पक्षाला सामोरं जाताना साम दाम दंड भेदाचा उपयोग क्षम्य असतोच, पण आपल्याच परिवारातील एका व्यक्तीला दिलेलं वचन मोडून सीता पुढे बोलू लागली. जर वचन मोडले तर एकाच वेळी अयोध्येच्या सिंहासनाला डाग लागणार आहे आणि कुटुंबात वैमनस्यही वाढणार आहे. आता सर्वच हातून सुटल्यासारखं झालं होतं. तरी शेवटचा प्रयत्न म्हणून सुमंत्र म्हणाले, रामा, तुझं सिंहासनावर न बसणं एक वेळ आम्ही स्वीकारूही, मनाविरुद्ध का असेना स्वीकारू, पण ऐन तारुण्यात चौदा वर्षे अरण्यात वनवासात एकट्यानं आयुष्य घालवणार तू एकाकी? राम एकटे असणार नाहीत. सीतेचा खणखणीत स्वर सभेत घुमला. मीही त्यांची सोबत करीन. कैकई मातेच्या मागणीत एकट्यानं वनवासात जावे असा उल्लेख नाही. रामानं चमकून तिच्याकडे पाहिलं. संपूर्ण सभेची जणू वाचाच बसली. आता मात्र महाराजांच्या भावनेचा बाण सुटला आणि ते हा राम हा सीते असं म्हणत सिंहासनावरच कोसळले.